हॅलो गाईज, तर गुड मॉर्निंग. तर आत्ता जस्ट आम्ही आंघोळ केली. आज दुसरा दिवस आहे, म्हणजे लग्नाचा दिवस. गाईज, दाखवते तुम्हाला आज पण काय काय होईल.
हात पाठी घ्या थोडा. हा, चेहरा दिसतोय इकडे बघ.
<laughs>
शेतात शेती, स्ट्रॉबेरीची शेती, स्ट्रॉबेरीचा केला जाम, भरतरावांचा आहे प्लंबिंगचा एक नंबर काम.
वा.
इकडे बघ. हात.
कुठं कुठं?
ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, मंगेश रावांचं नाव घेते पियुषच्या लग्नाच्या दिवशी स्पेशल.
<laughs>
मंगळसूत्राच्या दोन वाटा, सौभाग्याची खून, मंगेशरावांचं नाव घेते धर्मा ठाकूर यांचे सून.
तारा अंगठीचा फक्त हिरा, संजय रावांचं नाव घेते, हाच माझा दागिना खरा.
तर
मिळते मिळते.
तुमच्या गोडाऊन कंटेनरची राही सतीशची बहीण देते संतोषरावांचं नाव.
याय नाही.
सासू सासरे माझे प्रेमळ, नणंद माझ्या हौशी, पियुष शामरावांचं नाव घेते पियुषाच्या लग्नाच्या दिवशी.
ओ मामा ये.
वायर जोरा ग फोन करा, मंगेश मामाला जलदी बोलवा, मंगेश मामाला जलदी, निकेत मामाला जलदी बोलवा, अनिकेत मामाला जलदी बोलवा.
पियुषाताईचे हळद गाजते वशेणी गावाला, पियुषाताईची हळद गाजते वशेणी गावाला. चला चला र हळदीला पियुषा दीदीच्या मांडवाला, चला चला र हळदीला पियुषा ताईच्या मांडवाला.
हा, ठेवा ठेवा, अरे ठेवा.
गाईज, आमची लग्नाला तयारी झाली. आता आम्ही जाऊ लग्नाला वशिनीला. आता आम्ही दुतुमला आलो मेकअप करायला.
आता आम्ही वशिनीला चाललो.
आता गाईज आम्ही तुमला आलतो मेकअप करायसाठी. आता आम्ही लग्नाला जाऊ वशिनीला. आम्ही तयारी वगैरे झाली आमची. हे बघा काला सुटबुट सुटबुट काला सुटबुट घालून हँडसम झालाय तो. दिसत नाही पण झालाय त्याला वाटतंय असा.
अरे हाय रे.
तर गाईज मी गोरी आहे, ह्यो काला आहे, तुम्ही क्लिअरली बघू शकता.
मेकअप केलेली दिसते. डेंजर मेकअप, मेकअप का कमाल है.
गोरी गोरी गोरी, तुझी तर गोरीच आहे हा.
मेक नाही, मेकअप का कमाल है गाईज.
आता गाईज आम्ही लग्नाला जाऊ ना. गाईज नवरी रेडी, करवली रेडी आणि आम्ही पण रेडी.
माझा फोटो घे.
बाहेर घेतो मी जरा लाईट कमी.
अशा अंडी बिंडी फोडतान का? मग
मग तुमची तर नाही परत
नाही,
फोरत असते माहित नाही.
पडता तू कुठं होती? तुम्ही मेकअपला राहता.
कवा फोडतान नाही फोडत आमच्या माझ्या लग्नाला तरी फोडली नाही.
मी नाही आजच बघलाय.
यांच्या लग्नाला नव्हती
बरोबर आहे, अशी बरोबर बोललीस ती.
याला घे.
अंडा फोडे मामूस.
चला
नको कॉपीराईट येईल. धरा मामाने हात.
उक्स.
पण नशीब आली भाऊंची बारी भेटली, मी ठार नाही तर.
हे बघा,
ये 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 थांबून आहे.
हा हे नीट समजून चाला.
त्यांना ड्रेस संभलत नाही तरी घातलं ना पा.
असं नसतं घ्यायचं व्लॉग मध्ये.
ये वरती चालतं का बसताय?
हे मामा बघा.
काय पाठीचा काय बघ.
आणि आम्ही इथं बघा काय करतो. दाखव ना. डापू का डापू मारीला मल्लोरी बोल हसत ना.
गाईज, जो नवरीचा भाऊस आहे, यांनी दिवस रात्र एक करून सगळं काम व्यवस्थित केलेलं आहे. गाईज, हिरोईन बघू शकता हो तुम्ही, गॉगल बिगल घालून.
त्याला थांब थांबायला सांग पार्लर वालीला.
बघा गाईज, बघा. होय, बोल म्हणा. हिरोईन चष्मा कशी वाटते मग? त्याने ढापली कोणची तरी, पण मस्त आहे का नाही?
अजीवन दादा घे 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 घे.
धनलक्ष्मी आता कोणची लक्ष्मी आहे काय?
यश घे ना जरा.
अ, याच्यावर नाव नाही ढापू शकतो ना मी, पण आम्ही ढापत नाही बाबा. गाईज, आम्ही नवरीच्या मेहनती बहिणीशी आणि हे फुकटे भाऊस. गाईज, आम्ही बघा नवरीच्या मेहनती बहिणीशी आहोत. आम्ही खूप जास्त मेहनत घेतली, अं, नवीन नवीन ड्रेस चेंज करायची, बोल, ड्रेस चेंज करायची नवीन नवीन, खूप जास्त मेहनत लागते आम्हाला. बोल. आणि भाऊसाई काहीच काम नाही केला. हेच ते भाऊस अजिबात काही कामाचे नाही हे भाऊस. आणि आम्ही तिघी जणी मेहनती बहिणीशी. कट कर, बंद करायला सांग.
कापूर डाव कापूर.
गाईज बघा, व्हेजच्या सोबत चिकन खाता काय शरम बिरम.
गाईज आमचं जेवण बघा, चायनीज आणि वरण भात. आणि मामा आमचा चारदा जेवून उठलाय, चारदा जेवून उठलाय ना आता पण पण लग्नांचं सोडत नाही आम्ही. हे बघ हे बघ वरण भात जेवून चायनीज खाता. माझे दोन्ही मिक्स आहेत. ही यांचं तर उजारल्यापासून चालू आहे यांचा, यांचा दोघांचा उजारल्यापासून. माझा एक पण नाही झाला, दिसतोय का? आणि ही दोघं बघा.
उलटा ब्लॉग आहे.
गाईज भाऊस बहिणीचा रिसेप्शन चालू आहे, रिसेप्शन, ब्रदर सिस्टर रिसेप्शन.
फोटो नाही बघायचं, जाऊ दे. झालं, याचा करतो.
यो गुलदस्ता सगळ्या एकच गुलदस्ता दिलाय नवरा नवरीला ना, आता पण तोच मिरवतात सगळी फोटो करायला.
हे उद्याला त्या लावायला होती जिप्सी.
ही बघ ही बघ, तरी ते जिप्सीचा उद्याचा विचार करताय. या केसांना लावायला होती सफेद सफेद फुला.
पार्लरचा नाही मेकअप केला.
गाईज हे बघ, जसं काय यांचाच लगीन अशी फोटो काढतात ना. आम्हाला आमचा काय, आमचा काय
तुमचा झालं काढून फोटो यांचं.
एक फुल नाही करला, एक फुल मेकअप मेकअप उतरायला आले पण फोटो नाही काढला माझा कोणी.
ये मग काढून. या बघ कसल्या बसल्यान जेवून खाऊन. यांना दाखव जरा जेवून खाऊन बसल्यान.
हा थांब,
या फक्त जेवताना नाही बस.
या या सगळ्या जेवायला उठलेल्या यांची फक्त, या सगळ्यांची फक्त जेवायला उठलेल्या न परत येऊन आयाच बसल्यान.
नाही उरलाच नाही.
या नव्हता करायचा माणसावी दमवली मला फोटो घेऊन ना, माझा नाही घेत पण. हे बघ हे बघ गाईज, किती वाजलं दाखव. साडे दहा आणि अजून नवरा नवरीचा पत्ता नाही.
जा बाबा देतील तुमचं खाऊ नको सगळं माग.
कवा गेली आणि अजून नवरा नवरी येत नाही. सगळ्यांचा फोटो काढून झालं, फक्त माझं सुरून. मांडववाले खुर्च्या फोटो काढायला उभे आहेत लाईन मध्ये, दिसताव ना.
हो वेटिंगला. अरे तू का बंद केलं?
कपल शूट, सिंगल शूट बघून घेताय, पुढच्या करायचं आहे. आता का लपत सासू आणि जावई. बोला.
तो ते बघ ना माझ्याकडे थांब आता. अरे बघ ना, बघ.
हा बघ बघ.
एक गाडीचा होता काय ती बी आता मला संगीत
थांब, बोल नका.
स्वतःहून तयार केलेला आहे ना.
हा ग
अरे भारी आहे, सगळे हसतील कसं. पण
बोला बोला.
बोलू ना,
बोलू दे बोलू दे बोलू दे, चल.
बोलू.
हा बोला.
जेवायला आहे दाल भात चवली, जेवायला आहे दाल भात चवली, पिळीचं नाव घेते आई एकविरा माऊली.
बाबा बाबा, दरवाजा ओपन केला स्पेशल.
बसा मग लवकर.
जावाचं आहे का नाही जावाचं?
जाणारच का नाही? जाणारच का नाही? जायचं आहे. मग निघा बाहेर.
ब्लॉग ब्लॉग सांग.
जाऊ दे कांती भाऊ सोना हे ऋतू बाजूला ठेव.
तू नको जाऊ, तू चल घरात.
काय रे फुकटचा फालुदा पिवायला आलीस तू? वराती पाटी काला आलीस फालुदा पिवायला?
थंडाना फालुदा पिवायला.
अशी एंट्री नाही मारायची,
हे म्हणा खावाला आणलाय पोरीने, माझ्या पोरीने खावाला आणलाय,
अशी एंट्री नाही मारायची.
माझ्या पोरीने खावाला आणलाय. आपली व्हिडिओ काढतात
या या ना, असं कसं येऊ नाही. हा पाय धु.
आता.
घेवाचा.
आईस्क्रीम किती आणलेस पहिले सांग.
हा मग काय?
नाव पाहिजे ना एंट्रीला, दोघाही नाव घेवायचं आहे. पाचशे पाचशे रुपये सगळ्यांना.
मी गोंधळाला नाव घे.
गोंधळ
नाही, काल काल तो नाव घेतला तो आम्हाला आवाज नाही आला, तोच घे,
हा तो आता घे परत.
तोच मी विसरलो काय होता.
नाही, नाव घेतल्याशिवाय आतमध्ये नाही.
तोच घे मला आम्हाला. मग काय
नाव पाहिजे नाव.
आपण मस्तीला घालून त्यांचं काम राहिलं, काम झालंय. पोरीने खावाला आणलाय.
चला चला, आता मी आईस्क्रीम खा.
काय आणलाय?
काय काय आणलाय?
मोजक्या दोनच आणलेस का काय?
वा
नाही नाही, मग पडले.
नाही, गोंधळाला घेऊ नाव, गोंधळाला घे.
का ते घे आता आता
मोजक्या दोनच आईस्क्रीम आहे.
आम्हाला खाऊ आणलेला आहे आमच्या मुलीने आणि जावई आई खाऊ आणलेला आहे.
Ice cream party.
पला पला पला.
हा मग काय घ्या रे थोर थोरा.
पियुषा एकमेकाचं नाव घ्या का
हा हा घ्या घ्या घ्या, नाव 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 घ्या
घ्या भाऊ नाव घ्या
बोल चल पटकन.
एकमेकाचं घ्या पटापट,
लवकर लवकर.
लवकर.
मजा येत आम्हाला.
ते तिकडं आपली व्हिडिओ आता
बघा, माझ्या पियूचा चेहरा आहे खूप हसरा,
हा
जोरात आवाज नाही.
माझ्या पियूचा चेहरा आहे खूप हसरा, टेन्शन प्रॉब्लेम क्षणभरात विसरा.
आ! नाही हो तू काय आता
आमचं
देव काय दिसा पण नाही किरकिनशी बघू दे.
देऊश काय
देव आंघोळ केली.
तर दोन्ही देवानं काय
केली का?
हा
हा एकच देव आलाय आणि दुसरं बोलवा ना.
एकूच आहे. अरे हाय ए ये
हा
दे देवी
बोलणार आहे. चालेल का?
देवी जमल देवी
हा आंघोळ करू दे. हा हा बस बस.
देव देवी
हम्म ही देसा दोघांनी दोन हातात दोन हातान धरा.
घ्या खा, नाश्ता करा, नाश्ता करा पान
हा, धरा दोन हातात. बाबा तू घे घे बाई. हं. हा
देवाना देवाना सांगते संपवाचा सगळा.
जेवण द्यासा, वर्षी द्यासा, वर्षी द्यासा.
सगळं जेवण संपवायचा.
हा. जेवण द्यासा. थांबा, या देवाना प्रसाद द्यासा. हा नाही देवाना विचार जनन काय नाही जेजुरीला जावाचा कुठं जेजुरीला. हा उतार उतार किती गाडी लागतंय ना. चला दोघांनी उतार द्यासा.
उतार घे घे.
दोघांनी उतार द्यासा देवाना. हं.
मीच देवी व्हायला पाहिजे होतं मग. मग काय असा उतार माहितीच तर विसरायला असतं. देव देवी.
हा जनन काय विचारा.
गेलं ना देव.
देवानू डायरेक्ट पहिल्या गाडीला जेजुरी. हा पहिल्या गाडीला हा हा, बसा बसा बसा.
गेलं देव. जमा.
चला.
वर आहे आंबेच देऊळ, वर आहे आंबेच राऊळ. आठ दिवसा रविवारी वारी मागन देवादारी. आठ दिवसा रविवारी वारी मागन देवादारी. मधुवर माया देवाची छाया हाय ग माझ्या पाठी आणि हाय ग माझ्या पाठी. बाई नाचते नाचते सामण्याच्या सोमतीला खंडेरायाच्या आरतीला. सामण्याच्या सोमतीला खंडेराया.
काय जांभळीचे झाड झाडावर जोर घातले बघ सरले वरती सगळे. साडी पकडायला. तवाच करते जांभला कमी कशी झाली. इकडे जाता एक एक तोंडान इकडं. हे बघ हे बघ हे बघ हे बघ, हे बघ.
घे.
हे? खाली जास्त भरली.
वजन लागेल तुला, जमाचा नाही ते. हा असं आता मी बघतोय काय करायचं आता. हा ही बरोबर आहे.
ए उरला.
अरे.
हा, ही बरोबर आली हो. हॅलो. ही बरोबर आली. ए, धर का बा, मा- मागं धर, मागव मागव. तांदूळ साठवलं होतं. बसाचा.
गाईज, आम्ही चाललो आता घरा.
बाय बाय, परत भेटू.
आणि आम्ही बघू शकतो तुम्ही, आम्ही रिक्षान कशी बसलो. आम्ही कुठं पण काय पण ऍडजस्ट करू शकतो.
आणि झापूक झुपूक.
बघा आमचा टॅलेंट, झापूक झुपूक गोलीगत. गाईज, ही मजा बघा, ही मजा तुम्ही बघू शकता. बॅगा कशा डोक्या डोक्याशी धरल्यान. आया. आणि पिशव्या ठेवायला जागा नाही, पुरं ठेवल्या तिकडे, खाली ठेवल्या इकडे. वाटतंय लग्नाशी करा चाललं वाटतंय.
गाइस, आम्ही लोग बहुत सीरियस हो गए थे अभी. गुप्तधन गया था हमारा गुप्तधन.
अभी याद आया गुप्तधन के बाद.